नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जो सामान्य योगा प्रोटोकॉल केला जातो त्याच्यामध्ये मानेचा व्यायाम, खांद्याचा व्यायाम आणि कमरेचा व्यायाम बघितला होता. आता त्याचा पुढचा टप्पा आपण बघणार आहोत, गुडघ्यासाठीचा व्यायाम. गुडघ्यासाठीचा व्यायाम करताना काय करायचं आहे, दोन्ही पायामध्ये 2 इंचाचं अंतर, 2 किंवा 3 इंचाचं अंतर, आणि हा गुडघ्यासाठी व्यायाम करतोय आपण. काय करायचं आहे, सहज गतीनं समस्थितीमध्ये उभा आहे मी. श्वास घ्यायचा आणि हात दोन्ही असे सरळ वर करायचे. श्वास घेत खांद्याच्या रेषेत सरळ, श्वास सोडत खाली यायचं आहे, खाली बसायचं आहे. हात जमीन आणि मांड्या आपल्या सरळ एका रेषेमध्ये पॅरलल आल्या पाहिजेत. Upper body straight. हे झालं. परत श्वास घेत वर आणि श्वास सोडत हात खाली आणायचे. हे झालं एक आवर्तन. अशी 3 किंवा 5 आवर्तनं करायची आहेत. कोणी करायचं नाही. ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे, सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी करायचं नाही. त्याचबरोबर याचा फायदा काय होतोय आपण बघितलं, गुडघ्यावर प्रचंड ताण पडला, मांड्यावरती ताण पडला आणि कमरेचे हिप जॉईंट्स आपले तिथं पण ताण पडतोय. या हिप जॉईंट्स, मांड्या आणि गुडघे यांचं आरोग्य सुधारण्यासाठी हा व्यायाम अत्यंत उपयुक्त आहे. परत एक वेळ बघूया. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. वरचं शरीर अपर बॉडी स्ट्रेट ठेवायचे आहे. करून बघा, खूप सहज होत नाहीये.